नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये गणेश नगर भागात आलेलो आहोत. या गणेश नगरच्या समोरून जाणारा सार्वजनिक विभागाचा सोलापूर औरंगाबाद रोड शहरातून जातो आणि या रोडच्या बाजूलाच हे घाणीचं साम्राज्य आहे. हे पूर्ण घाणीचं साम्राज्य नगरपालिकेच्या अंतर्गत येत आहे. जे धाराशिवची नगरपालिका किती चांगल्या पद्धतीने काम करते हे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. खरं म्हणलं तर शहर स्वच्छ करण्यासाठी करोडो रुपयाचा वापर नगरपालिकेतून होत आहे. आता गुत्तेदारीकडून कोण किती टक्केवारी घेत आहे हे माहीत नाही, पण गुत्तेदार काम करत नाहीत याचा अर्थ काय होतो, तर ज्याचा त्या गुत्तेदारावर वर्चस्व असतं, धाक असतो, ते धाक असणारे माणसं म्हणजे नगरपालिकेचे सीओ मॅडम असतात. आणि सीओ मॅडम धाराशिवच्या नगरपालिकेमध्ये वसुधा फड मॅडम आहेत. जर वसुधा फड मॅडमनं या गुत्तेदाराचं बिल नाही काढायचं ठरवलं तर हा कचरा शहरामध्ये कुठेही दिसणार नाही. करोडो रुपये शहर स्वच्छ करण्यासाठी नगरपालिकेतून गुत्तेदाराला टेंडर देऊन खर्च केले जातात. मग खरंच खर्च केलेले पैसे या स्वच्छतेवर खर्च होतात का? हे डुकरं चरतात, गायी आहेत, मेन रोड आहे, हे रोड आहे मेन, हा मेन रोड आहे, औरंगाबाद सोलापूरला जातो आणि औरंगाबाद सोलापूरला जाणारा हा रोड घाणीच्या विळख्यात आहे. शेजारी गणेश नगर आहे, ही झोपडी आहे, एका गरिबाची झोपडी आहे. हे झोपडीमध्ये राहणारे माणसंच आहेत, येणारे जाणारे माणसं आहेत. हे नगरपालिकेचा गलथान कारभार असाच पूर्ण शहरामध्ये चौका चौकामध्ये आहे. मग खरंच स्वच्छतेचं टेंडर देऊन करोडो रुपये खर्च केलेले महाराष्ट्राचे सरकारचे जे आलेले पैसे आहेत ते योग्य ठिकाणी खर्च होतात का? का गुत्तेदारी चरतात, गुत्तेदार चरतात, नगरपालिकेचे अधिकारी चरतात, असा प्रकार आहे का? नेमकं पैसा जातो कुठं? स्वच्छता जैसे थे आहे.
शहर स्वच्छ नाही, नाल्या नाही, लाईट नाही, घाणीचं साम्राज्य दुरुस्त होत नाही. कसलंही काम नगरपालिकेच्या अंतर्गत होत असलेल्या शहराचं काम होत नाही, याकडे स्वतः आता जिल्हाधिकारी साहेबांना लक्ष देणं गरजेचं आहे. जिल्हाधिकारी साहेबांच्या लक्षात आणून देण्यासाठी वसुधा फड मॅडम काम चुकार महिला मॅडम आहेत, यांच्यावर जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतःहून लक्ष द्यावं आणि महाराष्ट्र सरकारचा शहर विकासासाठी, शहर स्वच्छतेसाठी, नाल्यासाठी, लाईटसाठी आलेला पैसा त्याच कामावर खर्च व्हावा एवढीच आता अपेक्षा धाराशिवमधील शहरवासियांची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब कशा पद्धतीनं काम करतात आणि वसुधा फड मॅडमला आदेश देतात का आणि वसुधा फड मॅडम हे काम करतील का ते पाहू येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.